नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्व? मी आलेलो आहे परत एकदा माझ्या गावी आणि मी आज माझ्या भावासोबत जाणार आहे मुरुडला मच्छी घ्यायला. तर चला बघूया आपण थोडासा एक्सप्लोअर करूया तिकडे जाताना. हे आमचे ब्रदर आहेत, आम्ही यांच्यासोबत मुरुडला जाणार आहोत.
चला बसा बस.
तर आता आम्ही जायला निघालो आहे. हा माझा भाऊ आहे, काकाचा मुलगा शुभम. Hi brother.
हाय.
आम्ही आज जाणार आहोत मच्छी मार्केटला मच्छी आणायला. बघूया कोणती मच्छी भेटते मुरुडच्या मार्केटला, बघूया आता. तर बघा मंडळी, ती भारी एरिया आहे. आता इकडनं येईल आपल्या राईट साईडला आमची पुराणी हवेली, म्हणजेच की
पॅलेस.
पॅलेस, ज्या ज्याची शूटिंग आपल्या मूवी पुराणी हवेली मूवी आहे ती इथे झाली होती. हा एकदम बादशाह व्ह्यू आहे आता, बघा तुम्ही फक्त. हे बघा, ही आहे ती हवेली पॅलेस, जो की आपला सिद्दीचा नवाब पॅलेस आहे. हा एंट्री नाही आहे आपल्याला, बाहेरनं बघू शकता तुम्ही. सिद्दीशाह मेहमूद खान यांचा अहमदगंज राजवाडा. हा बघा, इकडच्या साईडला आमचा बीच आहे,
मुरुड बीच.
मुरुड बीच. तुझी गाडी बाजूला पार्किंग मधनं काढते तो.
त्याला दिसत पण नाही. तर आता आम्ही चालत चाललेलो आहोत, मी आणि माझा भाऊ.
डायरेक्ट केंद्र भेटेल.
आणि आता हे बघा किती भारी वाटतं इकडे या साईडला समुद्र आहे. समोर आहेत ते आमचे रिलेटिव्ह आहेत <laughs> तवसाळकर, जिथे आम्ही लहानपणी घसरगुंडी आणि म्हणजे खेळायलाच यायचो एवढं असं खूप भारी वाटायचं तेव्हा.
ताडीवाडी.
बघू शकता आता पुरा एक्सप्लोअर करतोय. लहान लहानपणीच्या आठवणी खूप ताज्या झाल्यात आमच्या. <laughs> काय बाई, बरोबर ना?
हा,
<laughs> आता आलेलो आहे मी मुरुड मच्छी बाजारात.
मुरुड मच्छी बाजार.
सो मी आणि माझा भाऊ, हे बघा हा आहे पुरा मार्केट आणि गर्दी बघू शकता तुम्ही पुरी एकदम.
त्यात संडे आहे,
हा आणि संडे स्पेशल आहे.
त्यामुळे रेट टाईट.
हा एक नंबर, मजा करा, मस्त खा. आणि आता आम्ही
चला बाजार बघू रे. काय आपली
हे बया
पापलेट सुरमई ती बघ.
हो बघ पहिला राऊंड मारायचा.
कसं आहे कसं आहे पापलेट?
काय आहे मुरुडचा मार्केट, मच्छी मार्केट नारो बघू शकता.
तो हलवा.
हलवा
मोऱ्या खाशील
बाहेर नाही नाही
नाही तर मग कुठली मच्छी खाणार बोल?
आता एवढी गडबड आहे ना, काय तुम्हाला सांगू. तर आज संडे, संडेचा बाजार आणि फुल धमाल. <laughs> आम्हाला असं वाटतं कुठल्या दुकानात आणि कुठं नाही, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छ्या दिसतात.
हॅलो,
कॉ कॉमन आपले पापलेट, सुरमई, बोंबील, प्रॉन्स आणि खेकडे हे तर खूप कॉमनच आहेत. हम्म ला ला ला
किती मोठी घ्यायची आहे?
किती आपण सगळे खाऊ एवढी
अहो लागले, गाडी लागली आता, लागले.
जाल लागलाय, दुसरा काही नाही. हो काका, हे बघा इथे आठशे रुपये देता, सातशे देता, भवानी करते. ये इकडे.
ना.
मला राहू दे आता, बोला का?
चिंबोरी खात नाही ना, गरम पडतं जरा.
चिंबोरी नको, खाई खाईस तोवर आमचा जीव निघतो, अर्धा जेवण झालेला असतो.
बोला तरी नीट बोला. आठशे रुपये काय नाही नाही बाकी लास्ट गेल्या टायमाला मी रविवारी येऊन गेलो, एवढी होती इथनं इथनं एवढी दिली होती तुम्ही तिथं बसलात. काय तुम्ही सातशे आठशे करताय तुम्ही? व्यवस्थित करा ना मला, व्यवस्थित काय करू? मागं घेऊन गेलो आणि डबल आलोय ना.
हो, घरी जाऊन बनवतोय हो. भाई आमचा आता कॅश काढताय मस्तपैकी. आमची मच्छीची खरेदी झालेली आहे, आमची मच्छीची खरेदी झालेली आहे बघा. ते कालवं पण खातो मी.
कालवं खातोस काय? कालवं
त्यात कालवं इकडे गर्दी बघा
ही बघा सगळी देव आताच काढलेली आहेत.
किती
हे बघा
कितीला?
पाचशे.
काय बोलताय,
तुम्ही बोला सहाशे पण नाही सांगितले, भरपूर आहे ते वाट्यातले
काय विष.
चल जाऊ दे आपण मच्छीचा डॉक्टर
नाही.
तर आम्ही आता कालवा पण घेतलेले आहेत. हे बघा, ही कालवा आहेत. हे बघा,
तू पडली त्याच्यात.
ते तुला काढते पाणी नको घालावेला.
पा पाण्यात सगळी पडतायत तुमची.
हा
आम्ही सुरमई आणि कालवं घेतलेत.
कालवं
भाई तुम्हाला मार्केटमध्ये यायचं असेल ना, तुम्हाला बार्गेनिंग यायला पाहिजे. आवाज आवाज त्या कालवाचे भाव किती सांगितले आम्हाला? पाचशे रुपये सांगितले आणि <laughs> मी दीडशे बोललो, भाई दोनशे दिला. तुम्हाला जर बार्गेनिंग येत असेल तर इकडं मार्केटला येऊ नका, खरं सांगतो तुम्हाला. सुर सुरमई सुरमई तर माहिती आहे तुम्हाला, आठशे, सातशे, नऊशे, शेवटला सोडतो सहाशे.
ती मग सुरमई महाग पडली.
आम्ही लास्ट टाइम आम्ही घेऊन गेलो होतो साडेतीनशे रुपयाला एवढा मोठा मासा, आणि आता आम्हाला मागच पडली पाचशे रुपये. पण जाऊ दे बोललो, आता काय एवढा आम्हाला विषय नाही त्याचा, रिजनेबलमध्ये आम्ही घेऊन आलोय. बाहेरपेक्षा तरी बरंच आहे इकडं. तुम्हाला बार्गेनिंग यायला पाहिजे तुम्ही जेव्हा याल तिकडे. तर चला आता आम्ही जात आहोत आमच्या गाडीजवळ, बघूया. एकदम भारी मार्केट बघून कसं वाटलं तुम्हाला? फुल धिंगाणा होता ना? <laughs> ही आहे आमची पाय तर हे बघा, हे आपला मुरुड बीचचा एरिया आणि इथे कसं आता अजून तरी काम चालू चालू आहे. आणि इकडे मस्त थर्टी फर्स्टच्या टाईमला, थर्टी फर्स्ट डिसेंबरला फेस्टिवल वगैरे होतात. हे पूर्ण मार्केट एरिया इकडचा बीच साईडचा बघू शकता तुम्ही. बीचवरती एकदम भारी वाटतं. आणि ही आहे आपली बाग, जी की विश्राम बाग उद्यान. विश्राम बाग ऐकल्यावर असं वाटलं पुण्याला आलात ना, <laughs> पण असं नाही ना, मुरुडची आहे विश्राम बाग.